Good afternoon guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, पोचलो आहे मी पुण्याच्या घरी. वर्धेहून पुण्याला आलो, वाटलं पण नाही गेलो होतो आणि आलो पण, काही समजत नाही. आता मम्मीने मला दिली होती खिचडी, जास्त दिली होती. सो हिचा पण नाश्ता होता तेवढ्यात, माझा पण होते. कसे गेले रोहिण ते दिवस?
कामात.
कामात?
छान गेलं.
छान गेले. काळा पडलो म्हणते मी. विदर्भात गेलं ना काळाच पडून येते माणूस. हा
घरातल्या घरात होतं ना ते, जास्त काही कुठे.
बट काय करायचं, वर्धेत गेलं ना मजा बदले, मजा लय येते बघ तिथं.
घर ते घर असतं.
तर घर आपलं घर असते. गाजर कापले तू?
एक कापलं. गोड आहे.
गोड आहे. भाजीपाला वगैरे सगळंच दिलंय.
हम्म.
कारी तोच देत होती अजून बेलाई.
एवढ्या ह्याच्यात कुठं?
हां, कपडे काढून घेतो मी. झालं आता पुण्याला तर आलो आहे. तर ही बॅग ठेवून द्यावं लागेल आम्हाला त्याच्या अंदर, बेडच्या अंदर. एवढे कपडे नेले रोहित आहे, बट जास्त घातलेच नाही मी याच्यात.
घरीच होता ना.
हां
धुत आईने धुवून दिले सगळे.
हो, धुवून दिले. गाई जी आमची गाई जी माझी बॅग होती ती खाली केली आहे. आता मी माझे कपडे ठेवून देतो. मी पूर्ण कपडे काढले आहे, पूर्ण ढीग इथं जमा झाला आहे, पूर्ण खाली गेला आहे. आता बॅगेतले जे कपडे होते ते ठेवून देतो. मम्मीनं वॉश वगैरे करून दिले होते. आणि हॉलमध्ये हॉलच्या कपाटामध्ये पण कपडे आहे, पहिले इकडले करतो आणि इकडले मग थोड्या वेळाने करतो. आणि इथं ताईचे भांडे.
Back to the work.
Back to work आता परत. हा
तू नव्हता तर मी मला स्वयंपाकाचं भांडण टेन्शन.
हा का, नाईटची ड्युटी तर आपल्याकडे राहते ना भांड्याची.
सकाळचं करतच नव्हती ना मी.
तिथं तर मला काहीच कामं नाही करू दिले आहे ना.
अं, तू माहेरी गेला होता ना, माहेर सासर आहे तुझं.
माहेरी गेलो, सासरी आलो मी.
आता सासरी आले तू.
हा ना.
मी तुझी सासू आहे.
ओ
हॅलो, बर्तन
जे कामं होते काही ते आवरून झाले आहे. आणि रोहिण ताईनं आता इथं टी व्ही लावली होती ना, हां लावली आहे. तिनं काहीतरी दिलं आहे खासाठी. काय दिलं आहे माहीत आहे? ब्रेडला किसान जान लावला आहे, जान <laughs> आणि गाजराचा हलवा. तर भूक लागली होती, आता चार वाजले गाईस. आता खातो मी, पडतो. माझी एकतर झोप नाही झाली आहे. आराम करतो, मग उठल्यानंतर आपण भेटू. गाईस जस्ट आता उठलो मी आणि आता वाजले गाईस साडेआठ. काय बोलली का? हा पप्पाचा फोन येत आहे का? हां ठीक आहे, करतो. काही जस्ट मी आता उठलो, साडेआठ वाजले आहे, साडेपाचला झोपलो आणि आता उठलो. झाली गाईस, आता छान वाटत आहे, बरं वाटतंय, पूर्ण झोप झाली तर. चला गाईस, मी फ्रेश होऊन येतो. गाईस मी फ्रेश वगैरे झालो आणि माझ्या मागे चाचाजी आहे, तारक मेहता. उलटा चष्मा लावलाय रोहिणी ताईनं. हे मस्त ताईनं जेवण केलंय. वाव, ताईनं काय केलंय, मुंगाची डाळ आहे, तीन चपात्या, भात, लोणचं. सो आता चार पाच दिवस तर मम्मीच्या हाताचं खाल्लं जेवण, आता रोहिणी ताईच्या हाताचं. सो आता जेवण करतो गाईस आता आम्ही, ते पण तारक मेहता बघता बघता. टेस्ट करू डाळ कशी आहे. आला जे जेठालाल आला काय? हम्म, एक नंबर. जेठालाल आला, ते छान बनले ना ते डाळ.
बरोबर.
जेवण करतो काय आता आम्ही, मस्त बनवली ताईनं डाळ. हां, फोन तिच्या होता त्याचा.
त्याचा बाप आता त्याला स्विच ऑफ करेल. मेरा
गाईज माझं तर जेवण झालंय, आता मी जॅकेट घातली आहे थोडं. मी आता माझी स्कूटी काढतो. स्कूटीमध्ये पेट्रोल म्हणजे आहे की नाही आहे का? बघतो पेट्रोल आहे की नाही, नाही तर मी पेट्रोल भरून येतो. आणि मला कचरा पण फेकायचा आहे, डस्टबिनमध्ये कचरा पण खूप झाला आहे. हे काय एपिसोड आहे <laughs> तारक मेहताचे, खूप मजा येते बघायला. हा ते अहमदाबादला गेले ना, सासरवाडी गेलाय.
अहमदाबाद गेले, सासरवाडी गेले जेठालाल.
चला गाईज मी पेट्रोल भरून येतो आणि डस्टबिनमधला कचरा फेकून येतो. काय आता कचरा फेकून देतो इथं. कचरा एकतर खूप झालाय, पन्नी पण फाटत आहे. अरे बाबा बाबा, पलटीच मारावं लागेल. ओके चलो घरी. बघा आपली स्कूटी, बट एम एच बत्तीस तर आहे आपलंच. चला जाऊया घरी. भाभी भाभी आधा किलो गेला. केळे घेऊन जातो गाईस. केळे एकतर घरी आहे नाही, खायसाठी एकतर पाहिजे तर. आणि पनीर मसाला पण घ्यायचा आहे मला, म्हणजे आता पनीर बनवणार आहे.
बीच में आया होगा तो दुकानें बंद.
हाँ बीच में दुकान बंद थी क्यों?
मम्मी देखने बस दस दिन,
कितने दिन? हाँ, दस पंद्रह दिन बंद है ना?
दस दिन में आना जाना सब हो गया।
हाँ क्या, दस दिन में कितने दिन के बाद गए?
चार साल।
चार साल के बाद गए हो आप? अरे बाप रे, कौन सा गाँव आपका?
<laughs> U P
U P. U P में कहाँ?
गोरखपुर के आगे।
अच्छा, गोरखपुर. चार साल के बाद गए हो?
ये आठ हजार आठ केला देते पूरा
हाँ, कितना होता है आपका?
चालीस रुपये.
ठीक है, ले लो. गाईस, पनीर मसाला, केळे आणि थम्सअप घेतलाय गाईस. चला जाऊया घरी, छोटीशी खरेदी झाली आहे. हां, मला दे ना. असा गेला आजचा दिवस.
झोपा काढत.
कसा गेला? मी असा गेला म्हटलं. हम्म.
शपथ लय झोपली यार.
असं पहिल्यांदा झालं नाही की वर्धाला गेलो थम्सअप नाही पिलं मी.
थंडी होती म्हणते ना तिकडे खूप.
थम्सअप तर त्या दिवशी मामाच्या ऑफिसमध्ये गेलो तर आईस्क्रीम खाल्ली ना मी.
आईस्क्रीम आणि थम्सअप मध्ये फरक आहे ना.
हम्म. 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 आता ही फ्रेम कुठं लावायची आहे बघू, सध्या तर नाही लावू, ते आई पप्पा आल्यानंतरच लावू. सो गाईज, आजचा दिवस असा होता.
तू पॅकिंग का काढली मग त्याची?
सो काय बोलले?
त्याची पॅकिंग का काढलीस?
पॅकिंगचं काय ते लावू,
पॅक करून ठेवते तू.
पॅक करून ठेवतो. तर गाईज, आजचा संडे असा गेला. सो फायनली मी आलो आहे पुण्याला. हां, चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. हां, करू एंड ब्लॉग.
झोप येते.
हिची पण बॅटरी लो होत आहे. नाही, मी दुपारी झोपलो तर माझी बॅटरी लो नाही झाली आहे.
मी झोपले तरी पण परत बॅटरी डाऊन.
ब्लॉग माझी झोप नाही झाली होती ट्रेनमध्ये, आता झाली. सो आजचा ब्लॉग इथं आपण एंड करू संडेचा. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग एंड करायच्या पहिले एक सांगतो तुम्हाला की वर्धेचे तुम्हाला ब्लॉग्स कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवढा दिवस होतो मी पाच दिवस, सो कमेंट करून नक्की सांगा. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.